नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या वचन दिले तू मला या मालिकेचा भाग प्रेक्षकांसाठी खूपच भावनिक, तणावपूर्ण आणि एकाच वेळी हळूवार प्रेम दाखवणारा ठरला. आजच्या भागामध्ये आपण पाहतो की आयुष्य ऊर्जाची परीक्षा घेत असतानाच नियती तिला थोडासा दिलासासुद्धा देताना दिसते. ऊर्जाच्या घरची परिस्थिती अजूनही फारशी सुधारलेली नाही आहे. आर्थिक अडचणी, जबाबदाऱ्या आणि कोर्टात काम न मिळण्याचं टेन्शन या सगळ्यामुळे ऊर्जा आतून खूप खचलेली असते. मेहनत करण्याची तयारी असूनही तिच्या वाट्याला सतत अपयशच येतं. यात सगळ्यात मोठं कारण म्हणजे हर्षवर्धन. ऊर्जाने त्याच्याविरोधात उभं राहण्याची हिंमत केली आणि त्याचाच बदला तो आता खूप निर्दयीपणे घेतोय. हर्षवर्धनने आपल्या पराभवाचा वापर करून ऊर्जाला कोर्टात एकटी पाडण्याचा डाव आखला. कोणीही तिला ॲफिडेव्हिटची कामं देऊ नयेत असं अप्रत्यक्षपणे सगळ्यांना सांगितलं गेले. त्यामुळे रोज कोर्टात जाऊनही ऊर्जाला रिकाम्या हाताने परत यावं लागते. आधी जिच्यावर सगळ्यांचा विश्वास होता तीच ऊर्जा आता दुर्लक्षित होत चालली आहे. आजच्या भागात हा अपमानाचा क्षण खूपच ठळकपणे दिसतो. ऊर्जाला नेहमी काम देणारा वकीलसुद्धा आज तिला टाळतोय. जेव्हा ऊर्जाला समजतं की ही तिच्या क्षमतेची हार नाही, तर हर्षवर्धनच्या सुडाची सुरुवात आहे. तिच्या वडिलांसोबत जे घडलं होतं तेच तिच्या आयुष्यात पुन्हा घडते, ही जाणीव तिला आतून हादरवून टाकते. तरीही ऊर्जा हार मानत नाही. अन्यायाविरुद्ध उभं राहणं हीच तिची खरी ताकद आहे, हे ती स्वतःलाच आठवण करून देते. दुसरीकडे हर्षवर्धनच्या ऑफिसमध्ये मोठा गोंधळ उडालेला आहे. एका मोठ्या क्लायंटच्यासाठी अवघ्या एका दिवसात शेकडो ॲफिडेव्हिट करायचे असतात. कमी वेळ, दडपण आणि जास्तीची कामं, त्यात जबाबदारी मोठी. प्रभाकर असोसिएट्स ओरडतो, धमकावतो, पण प्रत्यक्षात हे काम जवळजवळ अशक्यच आहे. अशा वेळी शौर्य तिथे पोहोचतो. परिस्थिती ऐकल्यावर त्याच्या डोक्यात लगेच एक कल्पना येते. ऊर्जाची मेहनत, तिचा वेग आणि तिची गरज, हे सगळं त्याला आठवतं. कोणालाही न सांगता, कोणतीही अपेक्षा न ठेवता तो ऊर्जासाठी काहीतरी करायचं ठरवतो. हर्षवर्धनच्या नकळत तो ऊर्जाला काम मिळवून देतो. अवघी पन्नास ॲफिडेव्हिट, पण ऊर्जासाठी ही संधी सोन्यासारखी ठरते. जेव्हा ऊर्जाला हे काम मिळतं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद शब्दात मांडता येत नाही. पैशांची गरज तर आहेच, पण त्याहून जास्त गरज आहे ती आत्मविश्वासाची. ती अजूनही सक्षम आहे, ही भावना तिला पुन्हा उभी करते. एका रात्रीत एवढं काम पूर्ण करण्याची जबाबदारी ती आनंदाने स्वीकारते. या सगळ्यात शौर्य आणि ऊर्जामधला हळूवार भावनिक क्षणसुद्धा पाहायला मिळतो. साधं गिफ्ट, छोटीशी मदत, पण त्यामागची भावना खूप खोल आहे. शौर्य नकळत ऊर्जाच्या आयुष्यात आधार बनतोय आणि ऊर्जासुद्धा त्याच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहू लागते. हे प्रेम अजून व्यक्त झालेले नसले तरी त्याची चाहूल लागायला सुरुवात झाली आहे. इकडे घरात मात्र वेगळाच वाद पेटलेला आहे. दिव्या आणि विजयामधील नातं अजूनच ताणलेलं दाखवले. टोमणे, आरोप आणि अहंकाराच्या लढाईत दिव्याचं स्त्रीधन काढून घेतलं जातं. हा प्रसंग दिव्यासाठी अत्यंत वेदनादायक आहे. अपमान सहन करताना तिचा संयम सुटतो, पण तरीही ती गोंधळ घालत नाही. ती शांतपणे विचार करते आणि ठरवते की आता गप्प बसायचं नाही. शैलजा मात्र या सगळ्यात आग लावण्याचं काम करते. भांडणं वाढावी, घरात तणाव निर्माण व्हावा यासाठी ती नकळत विजयाला भडकवत राहते.
पुढील भागात याचाच मोठा स्फोट होणार आहे. आजचा एपिसोड प्रेक्षकांना हे दाखवतो की संघर्षाच्या काळात खरी माणसं कोणती हे समजतं. ऊर्जासाठी शौर्य आधार बनतोय, तर दिव्यासाठी तिचा स्वाभिमानच तिची ताकद ठरतोय. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.